आणि सगळ्यात मोठं दुर्दैव सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे मी मी कोणाची प्रामाणिकपणे सांगतो अशी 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 म्हणजे असा प्रसंग हा कधीही कुठल्याही राजकीय कार्यकर्त्यावर कधी येऊ नये एवढी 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 वाईट वेळ मी देवाला प्रार्थना करतो कोणाही वर येऊ नये कारण ज्या व्यक्तींनी ज्या नितेश राणेंनी भारताचे पंतप्रधान आणि भाजपचे भाजपचे सर्वोच्च नेते ज्या नितेश राणेंनी देशाचे पंतप्रधान आणि भाजपचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदीजी यांचा अर्ध नग्न फोटो ट्वीट केला होता म्हणजे सर्वोच्च नेत्याचा अर्धा नागडा फोटो ट्वीट केला होता आज भाजपच्या कार्यकर्त्याला त्यालाच नेता मानावं लागतं याच्यावर वाईट परिस्थिती कुठल्या कार्यकर्त्यावर येऊ शकत नाही एका भाजपच्या प्रामाणिक ओरिजिनल कार्यकर्त्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये नंदुरबारमध्ये कोणाचा प्रचार करावा लागणार विजय कुमार त्यांचा करावा लागणार आणि त्यांची मुलगी हिना त्यांचा प्रचार करायला लागणार दोघी ओरिजिनल राष्ट्रवादी हा सुप्रिया गावित परत जिल्हा परिषद अध्यक्षा त्या पण तुमच्या पक्षाच्या आता भाजपमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचा प्रचार करायला लागणार त्याच्या खाली आलो आपण धुळ्यामध्ये तिकडे अमरेश पटेल आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा त्यांना प्रचार करावा लागणार जे पूर्वीचे काँग्रेसवाले बाजूला गेलो जळगावमध्ये तिकडे तुम्ही नाव घेतलं तर आमचे गुलाब पाटील किशोर पाटील चिमण पाटील सगळे शिवसेनेचे त्यांना खांद्यावर घेऊन या भाजपकडे नाचायला लागणार खाली आलो नगरमध्ये तर विखे पाटील परिवाराचा या लोकांना झेंडे लावायला लागणार त्यांच्यात नावच्या घोषणा द्यायला लागणार जे आधी शिवसेनेसोबत होते नंतर काँग्रेसमध्ये गेले आता भाजपमध्ये गेलेत अजून खाली आलो पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात करू पुण्यामध्ये ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही घड्याळ दिसू देणार नाही आता त्याच लोकांना घरोघरी अजितदादा आणि घड्याळ पोचवावं लागणार याच्यापेक्षा दुर्दशा कुठल्या कार्यकर्त्याची होऊ शकत नाही खाली आलो आपण साताऱ्यामध्ये उदय राजे असतील शिवेंद्र राजे असतील रामराजे असतील शंभूराजे असतील कोणत्याही राजेंचा भाजपचा गेले दोन पाच वर्षांपूर्वीपर्यंत काडी मात्र संबंध नव्हता ओरिजिनल भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचाच प्रचार करावा लागेल सांगलीमध्ये आलो संजय काका पाटील यांचा त्यांना प्रचार करावा लागेल ते पण राष्ट्रवादीमध्ये कोल्हापूरमध्ये आलो महाडिक मंडलिप आणि मुश्रीफ तिघांचाही भाजपशी संबंध नव्हता भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांचाच प्रचार करावा लागेल आपलं कोकण डाऊन गेलं ठाण्यामध्ये आलो एकनाथ शिंदे जे अनेक वर्षांपासून आमच्या सोबत होते हे भाजपवाले सांगत होते ज्या त्रास देतात आज त्यांचाच प्रचार करावा लागेल नवी मुंबईमध्ये गेलो गणेश नाईक आणि मन्ना म्हात्रेंचा तुम्हाला प्रचार करावा लागेल ते शिवसेनेसोबत होते नंतर राष्ट्रवादीत गेले आता भाजपमध्ये गेले कल्याणमध्ये गेलो ज्या श्रीकांत शिंदेच्या त्रासाला कंटाळून तुमच्याच आमदारांनी एका व्यक्तीवर गोळीबार केला त्याच श्रीकांत शिंदे आगे बडो हम तुम्हाला साथ हे भाजपच्या कार्यकर्त्यांना म्हणावं लागणार आहे भिवंडीमध्ये गेलो भिवंडीमध्ये गेलो कपिल पाटील किसन कथोरे सगळे राष्ट्रवादीवाले हेच आमचे नेते म्हणून यांना मिरवावं लागणार आहे पालघरमध्ये गेलो राजकुमार गावित जे आमच्या सोबत होते आधी काँग्रेस सोबत होते आता भाजपमध्ये गेलेत यांचाच प्रचार तुम्हाला करावा लागेल रायगडमध्ये गेलो प्रशांत ठाकूर जे काँग्रेसमध्ये होते आता भाजपमध्ये गेलेत हेच तुमचे नेते कर्जत बाकीचे तीन आमचे तर आहेतच थोरवे ढळवी आणि गुगाडे त्या लोकांना तर तुम्हाला डोक्या घेऊन नाचावत लागेल पुढे सुनील तटकरे त्यांचा प्रचार तुम्हाला करायला लागणार खेड मध्ये ज्या रामदास कदमांनी असंख्य वेळा परसभेमध्ये भाजपच्या नेत्यांना शिव्या दिलेल्या आहेत त्याच रामदास कदमांचा झेंडा आणि त्यांचेच बॅनर हे भाजपच्या कार्यकर्त्यांना लावायला लागणार रत्नागिरीमध्ये जे उदय सामंत काल राष्ट्रवादीमध्ये होते आता शिवसेनेत आहेत त्यांचा जयघोष किंवा त्यांच्या भावाचा जयघोष हा भाजपच्या कार्यकर्त्यांना करायला लागणार सिंधुदुर्गामध्ये केसरकर राष्ट्रवादी शिवसेना आणि आता ह्यांचे नेते आज मुंबईमध्ये दक्षिण मुंबईमध्ये तुम्हाला प्रचार करायचाय राहुल नार्वेकरांचा यांचा राष्ट्रवादी शिवसेना आता तुमचे नेते खाली आलो दादरमध्ये तुम्हाला काम करायचंय राहुल शेवाळेंचं आयुष्यभर त्यांनी मुंबई संपलं की मराठवाड्यावर येऊ व राहुल शेवाळेंचं त्यांना करायचंय काम आयुष्यभर शिवसेनेत घालवलं सदा सरवणकर आणि त्या कोळंकरांचं कुरं काम करायचंय शिवसेना काँग्रेस शिवसेना काँग्रेस कडून आता भाजप सोबत गेलेले खाली खाली मध्ये तर झिशान हा झिशान सिद्दीकींचा प्रचार करायचा भाई छान जोरात फसले त्यामुळे तुम्हाला तुम्हाला पश्चिम उपनगरामध्ये प्रवीण दरेकरांचं काम करायचंय ज्यांचं ज्यांची पार्श्वभूमी शिवसेना मनसे आणि ते भाजपवासी झालेले आहेत व पूर्व उपनगरामध्ये ते राम कदमांचं काम करायचंय जे मनसे म्हणून भाजपमध्ये गेलेले आहेत तुम्ही आता मराठवाडा मराठवाड्याचं मरा सांगू हा संभाजीनगर पासून आपण सुरुवात करू संभाजीनगर मध्ये तुम्हाला अब्दुल सत्तारांचं काम करायचंय तुम्हाला अतुल सावेंचं काम करायचंय शिरसाटांचं काम करायचंय तुम्हाला भुमरेंचं काम करायचंय तर सगळे काँग्रेसमध्ये होते कधी शिवसेनेसोबत होते भाजपशी काढे मात्र संबंध नाही बीड मध्ये ज्या व्यक्तींनी खुद्द गोपीनाथराव मुंडेंचं घर फोडलं आणि जिल्ह्यामध्ये भाजप कशी संपेल याची गेले अनेक वर्ष रणनीती आखली त्याच धनंजयराव मुंडेंना भाजपच्या कार्यकर्त्यांना आता डोक्यात घेऊन नाचायचे या लोकांना तुम्ही पुढे हिंगोलीत गेलात तर आमच्या सोबत असलेले शिवसेनेचे हेमंत पाटील आणि संतोष बांगरांचं काम करायचंय तुम्हाला लातूर मध्ये तुम्हाला लातूर मध्ये देवेंद्रजींच्या पियेचं काम करायचंय बरोबर तुम्हाला नांदेड मध्ये तर स्वतः अशोक साहेबांचं काम करायचंय आणि कुठला आपला धाराशिव राहिला मध्ये तुम्हाला राणा जगजित सिंगांचं काम करायचंय सोलापूर राहिलं सोलापूरमध्ये तुम्हाला ताना ते तानाजी सावंत असतील नाईक निंबाळकर असतील ज्यांची पार्श्वभूमी राष्ट्रवादी शिवसेना अशी राहिलेली आहे आता भाजपचे नेते म्हणून तुम्हाला त्यांच्यासोबत काम करायचंय आपला विदर्भ घेऊ बुलढाण्यामध्ये तुम्हाला प्रतापराव जाधवांचं काम करायचंय तुम्हाला संजय गायकवाडांचं काम करायचंय आहे कोणाचाही भाजपशी काडी मात्र संबंध नाही अमरावतीमध्ये तर तुम्हाला ते नवनीत राणांचं काम करायचंय यवतमाळमध्ये हो ज्या यवतमाळमध्ये हो ज्या संजय राठोडांचा राजीनामा मागण्याकरता तुम्ही चौकात चौकात निदर्शनं केली आज त्याच संजू भाऊ वागे म्हण म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना घोषणा द्यायच्यात आणि ज्या वाशिममध्ये एका कॉन्ट्रॅक्टर कडनं पैसे मागितल्याची ऑडिओ क्लिप ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्हायरल केली होती आज ताई तुम्हीच आमच्या नेत्या म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना काम करायचे आज भंडारा गोंदियामध्ये ज्या प्रफुल पटेलांच्या विरोधात वर्षानुवर्ष हे लोक भांडत राहिलेले आज त्याच प्रफुल पटेलांना नेता म्हणून भाजपच्या लोकांना काम करायचंय आणि शेवटी राहिलेला तो नागपूर जिल्हा जिथे संघाचं मुख्यालय जिथे स्वतःला स्वतःला हे लोक होम ग्राउंड समजतात त्या होम ग्राउंड मध्ये सुद्धा तुम्हाला समीर मेघेंचं जे पूर्व श्रमीचे काँग्रेसचे आहेत आणि आमच्या सोबत असलेल्या कृपाल तुपड यांचं काम करायचंय त्यामुळे एखाद कुठला जिल्हा मला वाटत नाही राहिला असेल पण महाराष्ट्राचं नाशिक राहिला नाशिक सॉरी नाशिकमध्ये तुम्हाला तुम्हीच भ्रष्टाचाराचे आरोप केले म्हणून तुरुंगात टाकलेल्या छगन भुजबळांचं काम करायचंय तुम्हाला दादा भुसेनचं काम करायचंय जे आयुष्यभर शिवसेनेसोबत राहिलेले आता तुमचे नेते बनलेले आहेत तुम्हाला शहरामध्ये तिकलीपवाल्या ते हुमन गोडसेंचं से काम करायचंय हा कोण कोण त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुहास कांदे आहेत त्यामुळे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिल्यानंतर सांगा भाजप आहे कुठे कुठे आहे <पुटे> भाजप <पुटे> <पुटे> आणि म्हणून आणि म्हणून माझी विनंती आहे अजिबात टेन्शन घेऊ नका प्रचार जेव्हा सुरू होईल तेव्हा ते तुम्हाला सांगतील आमच्याकडे ईडी आहे आम आमच्याकडे आय टी आहे आमच्याकडे सीबीआय आहे आमच्याकडे शेकटो आमदार आहेत इलेक्ट्रॉन बॉन्ड मधून कमवलेले दहा हजार कोटी आहेत तुमच्याकडे काय आहे एवढंच सांगा आमच्याकडे मुठभर असतील तरी निष्फावंत आहेत